औसेकरांचा विजय आहे. मी या ठिकाणी कालपासून सातत्यानं मी याच माझ्या वक्तव्यावर ठाम आहे की हा औसेकरांचा विजय आहे. कारण सातत्यानं भारतीय जनता पक्षानं जी भूमिका औसेकरांच्या हिताविरुद्ध घेतलेली होती आणि ते निमूटपणे सहन करण्याची औसेकरांना सहन करावे लागत होते. औशाच्या गतवैभवाचा, अस्तित्वाचा प्रश्न कुठेतरी निर्माण झाला होता. त्यामध्ये अनेक असे मुद्दे आहेत की ज्यामुळं औशाचं जे महत्त्व आहे ते कमी होत आहे. ते मुद्दे या ठिकाणी मी जनतेच्या दरबारामध्ये मांडले आणि त्यांना कुठेतरी या गोष्टीचं महत्त्व पटवण्यामध्ये मी यशस्वी झालो. या उपर मी गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने या विषयाच्या विरोधात या ठिकाणी मी संघर्षसुद्धा चालू ठेवलेला आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये शासनाकडं पाठपुरावा माझा चालू आहे. असे अनेक विषय होते, त्या विषयांना घेऊनच या ठिकाणी मी माझी भूमिका या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचवली आणि जनतेनं ते मान्यसुद्धा केलेलं आहे. आणि या निवडणूक काळामध्ये जो प्रचार यंत्रणेचा वापर त्यांनी केला, ज्या प्रकारे ही प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली आणि जो अतिरेक जो त्यांनी या निवडणुकीमध्ये जो जागोजागी केला, त्याचाच प्रत्यय म्हणजे हे निवडणुकीत त्यांच्या विरोधात झालेलं मतदान आहे असं मी मानतो. निश्चितपणे औशाच्या जनतेला जे जे काही वचनं मी दिलेली आहेत, जे शब्द दिले आहेत, जे जाहीरनाम्यामध्ये नमूद केले आहेत, त्या प्रत्येक बाबीवरती या ठिकाणी मी ठाम आहे आणि ते पूर्ण करण्याचं मी औसा शहराच्या जनतेला अभिवचन सुद्धा देतो.
सातत्याने तुमच्यावर अनेक आरोप करण्यात आले. शेवटी जातीय पण राजकीय वातावरण बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ह्या सगळ्यांना एका प्रकारे औसेकरांनी काय म्हणतात की नकारले असं म्हणता येईल का?
आता निवडून आल्यानंतर सुद्धा ते कालच्या स्टेटमेंटमध्ये आमदार महोदय तेच विषय मांडते. जातीवाद हा तेच त्यांच्या स्टेटमेंटमधून तुम्हाला दिसत असेल, ऐकलंही असेल आपण, की पुन्हा त्याच विषयावर येणे. आणि औसा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हिंदू भागात गेले असताना वेगळी भूमिका मांडणे, मुस्लिम भागात गेले असताना वेगळी भूमिका बोलणे आणि हे जे त्यांनी द्विधा त्यांचं अवस्था या ठिकाणी होती ते त्यांच्या हे जे सोशल मीडियामधून दिसत होती आणि हे त्यांचं हे दुतोंडी त्यांचं जे वागणं होतं ते या ठिकाणी जनतेनं ओळखलं होतं असं या ठिकाणी मी मानतो. आणि निश्चितपणे मला सर्व समाजाने मतदान केलेलं आहे. मी हे सिद्ध करून सुद्धा दाखवू शकतो, कारण केवळ एका विशेष समाजाच्या मतदानानं औसा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊच शकत नाही असं मानतो.
आणि निश्चितपणे याही निवडणुकीमध्ये आणि माझ्या या 2016च्या थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व समाज घटकांनी, इवन मी नाव घेऊ शकत नाही, नाव आपण विशिष्ट समाजाचे नाव गेले तर या ठिकाणी चुकीचं होणार आहे. तो आमची संस्कृतीसुद्धा नाही, माझी औसा शहराची सभ्यतासुद्धा नाही, त्यामुळे त्यांची नावं घेणं टाळतो. परंतु सर्व समाजानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला पसंती दिलेली आहे.
शेवटचा प्रश्न घेतो. औसात तुमच्या विरोधी गटातली लोक आमदार आहेत आणि तुमच्याकडे आता नगरपरिषद आहे. येत्या काळात पण हा संघर्ष असाच राहणार आहे का, किंवा त्या संघर्षाकडे तुम्ही कसं बघताय?
आता जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यामध्ये बहुतांश ते जुने पण आहेत आणि काही नवीन पण आहेत, परंतु बहुतांश सोबत मी याआधी काम केलेलं आहे, त्यामुळं मला <laughs> वाटत नाही की काय अडचणी येईल. आणि एक हाती सत्ता नगरपालिकेला मिळालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, त्यामुळं विरोधाचा काही प्रश्नच नाही. आणि जनतेच्या कामासाठी हा विरोध आम्ही या ठिकाणी गृहीत धरत नाही. आणि लोकांचे प्रश्न असतात, ज्या भागातून ते प्रतिनिधित्व करत असतात त्या भागात सुद्धा अनेक समस्या असतात. आणि इस्लामच्या शिकवणीप्रमाणे आपण जर कोणाला एक थेंब पाण्यापासून थांबवलं किंवा एखाद्या त्यांचा हक्क जर डावलला तर तो गुन्हा असतो, गुन्हा आणि ते म्हणजे पाप असतं. त्यामुळे असं कोणतंही काम मी करणार नाही ज्यामुळं माझं जहन्नुम म्हणजे नरकला जावं लागा, असं कोणतंही काम या ठिकाणी आपण करणार नाही, बिलकुल करणार नाही.